कोरेगाव तालुक्यातील नहरवाडी विकास सेवा सोसायटी लिमिटेड ही संस्था सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. एकूण पाचशे पंच्याहत्तर सभासद असलेल्या या संस्थेतील चारशे अठरा सभासद कर्जदार असूनही गेल्या चौदा वर्षांपासून सभासद पातळीवर आणि बँक पातळीवर शंभर टक्के वसुली करून या संस्थेने एक आदर्श निर्माण केला आहे. यावर्षी कोरेगाव तालुक्यात फक्त नहरवाडी संस्था अशी आहे जिची शंभर टक्के वसुली झाली आहे. चौदा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा नफा, स्वतःची इमारत आणि सत्ताधारी विरोधक यांचा एकोप्याने केलेला कारभार, त्यामुळे ही संस्था खरंच इतरांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे.
नमस्कार, मी जयकुमार रामचंद्र कदम, नहरवाडी विकास सेवा सोसायटी लिमिटेड नहरवाडी या संस्थेचा सचिव या पदावर कार्यरत आहे. आमची संस्था गेली चौदा ते पंधरा वर्ष सभासद पातळीवर शंभर टक्के होत आहे. आमच्या संस्थेचे एक वैशिष्ट्य म्हणजे एक तर आमच्या संस्थेची एक स्वतःची इमारत आहे, दोन मजली इमारत आहे. त्यापैकी खालचा जो मजला आहे तो आम्ही आमच्या संस्थेच्या सभासदांच्या वतीनं, संचालकांच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं एक दवाखान्यासाठी म्हणून भाडेतत्वावर दिलेली आहे. शिवाय आमच्या संस्थेत संस्थेचे सभासद एकूण पाचशे पंच्याहत्तर आहेत आणि त्यापैकी चारशे अठरा सभासद हे कर्जदार आहेत. आणि आत्ता या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला साधारण चौदा लाख अठ्ठावन्न हजार रुपये एवढा नफा आमच्या संस्थेला झालेला आहे. आणि गेली चौदा वर्ष सातत्याने सभासद पातळीवर संस्था आमची शंभर टक्के होत आहे. बँक पातळीवर तर होतेच होते, पण शंभर टक्के सभासद पातळीवर होते. त्यासाठी हे श्रेय जे आहे हे सर्व श्रेय आमच्या गावातील सर्व सभासदांचं आहे, संचालकांचं आहे, मूळ नेत्यांचं आहे आणि जे मान्यवर आहेत, जे नेते आहेत गावातील सर्वच. आमच्यात राजकारण हे तेवढ्यापुरतं केलं जातं, एक दोन ते तीन दिवसापुरतं इलेक्शन केलं जातं आणि नंतर आहे ह्या परिस्थितीत सगळ्यांनी सर्वांनीच संस्थेवर बारकाईने लक्ष असतं. वसुलीच्या बाबतीत असू द्या, वाटपाच्या बाबतीत असू द्या किंवा एखाद्या कोणत्याही विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून असू द्या, सर्वजण मिळून मिसळून काम करत असतात आणि त्याचंच हे श्रेय आहे. आज चौदा पंधरा वर्ष झाली आमची संस्था सलग सभासद पातळीवर शंभर टक्के होत आहे आणि ह्यापुढे सुद्धा अशीच संस्था आमची कार्यरत राहील, अशीच विकास करत राहील. आणि आत्ता नुकतीच <clears throat> election पार पडलेलं आहे. त्या नवीन नवनिर्वाचित संचालकांनी सुद्धा एक ध्येय असं डोक्यात घेतलेलं आहे की काही ना काहीतरी व्यवसाय आपल्या संस्थेत चालू करायचा आहे आणि त्या पद्धतीनं ते कार्यरत आहेत. तर त्या पद्धतीने व्यवसाय एखादा नवीन चालू होईलच. कोरेगाव तालुक्यात ही एकमेव अशी संस्था आहे की सभासद पातळीवर शंभर टक्के होत आहे आणि होत असते आणि होत राहील. या दृष्टिकोनातून सर्व अधिकाऱ्यांचा एक विश्वास असतो आमच्या संस्थेवर आणि त्या विश्वासाला पात्र ही आमची संस्था झालेली आहे.